तुमचे बेडरूम उत्तर दिशेला आहे का? वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही पैशाची दिशा मानली जाते. जर या दिशेला बेडरूम असेल तर पैशांची बचत कमी होते, आर्थिक प्रगती अडते. यावर उपाय म्हणून बेडरूम शक्यतो दक्षिण-पश्चिम दिशेला असावे. हे स्थैर्य, समृद्धी आणि आरोग्य टिकवून ठेवते. तसेच घरात आरशाचा वापर योग्य दिशेने नसेल तर मानसिक अशांती आणि नकारात्मक वाढ वाढ होऊ शकते. आरसा म्हणजे फक्त सौंदर्य पाहण्याचं साधन नाही, तो ऊर्जा परावर्तित करतो. जर आरसा घरात चुकीच्या ठिकाणी असेल, जसं की पलंगासमोर, देवघराच्या समोर किंवा मुख्य दरवाजासमोर, तर घरात मानसिक अशांती, नकारात्मक विचार आणि आरोग्याची समस्या निर्माण होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार आरसा आरसा ठेवायची जागा म्हणजेच योग्य दिशा ही उत्तर किंवा पूर्व पूर्व या दिशेने ठेवलेले असावा. आरसा घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो. अशाच उपयोगी वस्तू सल्ल्यासाठी भेट द्या वास्तुज्ञान या चॅनलला. श्री स्वामी समर्थ.